चारचाकीवर दुचाकी आदळून भीषण अपघात झाल्याची घटना यवतमाळच्या घाटंजी रस्त्यावर घडल्याचं समोर आलं आहे. यवतमाळ घाटंजी मार्गावरील वडगाव जंगलजवळ हा अपघात झाला. सव्वीस सप्टेंबर शुक्रवारला दुपारी चार ते साडेचार वाजताच्या दरम्यान हा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. अंकुश धांदे असं मृतकाचं नाव आहे. मृतक अंकुश हे घाटंजी तालुक्यातील शिरोली येथील रहिवासी आहेत. मृतक अंकुश धांदे हे यवतमाळला काही कामानिमित्त गेले होते. कामे आटपून ते शिरोली गावाकडे येत असताना वडगावजवळ त्यांची दुचाकी समोरून जात असलेल्या चारचाकीवर मागून आदळली. यामध्ये अंकुश हे दुचाकीवरून खडबडीत रस्त्यावर पडल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर स्वरूपाचा मार लागला. त्यांना तात्काळ यवतमाळ येथे उपचारार्थ हलविण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच अंकुशची प्राणज्योत मालवली. अंकुशच्या अपघाती मृत्यूमुळे शिरोली गावावर शोककळा पसरली आहे.